नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कपड्यावरती अस्तरची बाही कशी कटिंग करायची आणि मेन फॅब्रिकला ती कशी जोडायची हे पाहणार आहे. तर याआधी मी बाही कटिंगचे पेपरचे कटिंग शेअर केलेले आहेत. तर आज आपण डायरेक्ट कपड्यावरती बाही कटिंग करणार आहे. तर या इथे अडतीस चेस्ट साईजची बाही आहे, तर उंची आहे साडेआठ, तर त्यामध्ये आपण एक इंच प्लस करणार आहे. आता ही अस्तरची बाही आहे म्हणून यामध्ये आपण एक इंच प्लस करायचं आहे. या इथे मी साडेनऊ इंचावरती मार्किंग केलं. आता मी पुढेही साडेनऊ इंचाचा एक पॉइंट देऊन घेते. आता या इथे आपण एक सरळ रेष आखून घेऊया. आता पहा, या इथे मुंडा खोली कॅप हाईट आपण साडेतीन इंच घ्यायची आहे. लांब बाही आहे त्यामुळे आपण या इथे कॅप हाईट साडेतीन इंच घ्यायची आहे. आणि या इथेही आपण एक सरळ रेष आखून घेऊया. तर बघा, साडेआठ इंच आपली बाही आहे, त्यामध्ये मी एक इंच प्लस करून साडेनऊ इंचावरती मी बाही कटिंग बाहीचं मार्किंग केलेलं आहे उंचीचं. या इथे साडेनऊवरती मार्किंग झालं. इथून आपण साडेतीन इंच कॅप हाईट घेतलेली आहे. आता या इथे बघा, बाही रुंदी आपल्याला घ्यायची आहे छातीचा चौथा भाग. या इथे मी साडेनऊ इंचावरती या इथे मी मार्किंग करून घेतलं. आता आतमध्ये आपण दीड इंच जे शिलाई मार्जिन घेतो त्यासाठी मार्किंग करून घ्यायचं आहे. या इथे मी दीड आणि दोन असे दोन पॉईंट देऊन घेतले, दीड इंच आणि पुढे दोन इंच, म्हणजे इथून हा दोन इंचाचा पॉईंट आहे. आता आपल्याला याचा मध्य करायचा आहे. मध्ये येतोय आठ, तर बघा असा टेप दुमडून आपण याचा मध्य करून घेऊया. आता ही कॅप हाईट आहे अशी, तर याचाही आपल्याला मध्य करायचा आहे टेप दुमडून. एक मिनिट, साडेतीन, तर इथून असा दुमडून याचा मी मध्य करून घेतला. आणि इथे आपण एक काटकोन तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
आता इथून आपल्याला बाहीचा आकार मिळणार आहे. तर बघा, जी बाही जोडताना आपली वर खाली होते त्या ती होऊ नये यासाठी आपण या इथे अर्धा इंचाचा एक पॉइंट अजून घ्यायचा आहे. तर बघा, हे दीड इंच आपलं शिलाई मार्जिन जे ब्लाऊजमध्ये असतं ते आहे आणि हा अर्धा इंचाचा पॉईंट मी आतमध्ये का घेतला तर बाही जोडताना आपली बाही वर खाली होते ती होऊ नये यासाठी मी या इथे अर्धा इंचाचा एक पॉईंट घेतलेला आहे. आता इथे पहा, इथून आपला बाहीचा पुढचा आकार तयार होणार आहे. आता मुंड्यात पाठीमागचा आकार घेण्यासाठी आपण या इथे पाऊण इंचाचा आकार द्यायचा आहे. तर या इथे पहा किती मार्किंग झालेले आहेत. इथून हा मी मध्य केलाय, इथून अर्धा इंच आतमध्ये घेतलेला आहे, इथे इथून मी पाऊण इंच घेतलेला आहे, इथून इथं दीड, इथून इथं दोन. आता आपण बाहीला आकार देऊन घेऊया. तर या इथे पहा, या पद्धतीने हा झाला पाठीमागचा आकार आणि हा झाला पुढचा आकार. आता हा कर्व असाच आपण उलटा ठेवायचा, थोडा वरती घेते मी, आकार आपले खाली येत आहेत. तर या इथे बघा, या पद्धतीने मी हा आकार देऊन घेतला. तर हा आपला पुढचा आकार तयार झाला. आता या इथे हा कर्व असा ठेवून घ्यायचा आणि असा आकार द्यायचा आणि थोडंसं हाताने आपण असं आकार करायचा आहे. हे बघा, आपला बाहीचा आकार तयार झाला. काही अवघड नाही, हे आपोआपच आकार तयार होतात. आता दंडघेर साडेपाच इंच आहे, मी पावणे सहा इंच घेते आणि या इथे पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. जर आपल्याला ब्लाऊज लूज वाटला तर या इथे एक टीप टाकून त्यांना टाईट करून द्यायचं. आता या इथे हे शिलाई मार्जिन आपण जॉईन करून घेऊया. तर किती सोप्या पद्धतीने आपली स्लीव्ज तयार झालेली आहे. मी भरपूर वेळा तुम्हाला स्लीवचं कटिंग दाखवलेलं आहे. आता आकार देण्यासाठी फक्त हे मी किती कितीवरती घेतलेलं आहे हे फक्त लक्षात ठेवा आणि बाही कटिंगचे व्हिडिओ तुम्ही माझे पाहत राहा. आता या इथे बघा, आधी मागचा आकार अशा पद्धतीने कट करून घ्यायचा. आता आपण या इथे नॉच मारून घेऊ, शिलाई मार्जिन आहे या इथे सेंटरचा नॉच मारून घेऊया. आता आपण अशी बाही ओपन करूया आणि हे आकार कट करून घेऊया. तर पहा अशा पद्धतीने अगदी सावकाश असे आपल्याला आकार कट करून घ्यायचे आहेत. तर किती छान आपला पानाचा आकार निघलेला आहे. तर बघा आता काय बघा, या इथे आपण आतमध्ये पॉइंट घेतल्यामुळे या इथे जेव्हा तुम्ही शिलाई कराल तेव्हा हे दोन्ही भाग एकमेकावरती येणार आहेत आणि आपली बाही वर खाली होणार नाही. तर आता आपण मेन फॅब्रिकवरती बाही कट करूया. तर तुम्ही या इथे पाहू शकता हे या प्रकारे मेन फॅब्रिक आहे. यावरती आता आपण बाही अशीच ठेवायची आणि कटिंग करायचं. जर बाहीला जॉईन येत असतील तर जॉईन देऊन घ्यायचे. आता या इथे आपल्या बाहीला जॉईंट येत नाहीत, तर या इथे पहा अशा प्रकारे मी बाही ठेवून घेतली. पहा त्या साईडलाही आपली बाहीला कुठेही जॉईंट नाही आणि या, या इथेही आपली बरोबर बाही पुरलेली आहे. आणि या इथे मी हे शिलाईमध्ये घालवणार आहे. इथूनच आपली बाही वरती असणार आहे. तर आता हे आपण कट करून घेऊया. नेहमी कट करताना कपडा एक्स्ट्रा ठेवायचा, म्हणजे नंतर कमी पडत नाही. एक्स्ट्रा असलेला चालेल पण कमी होऊन चालत नाही, नंतर जॉईंट द्यावा लागतो. तर हे पण मी कट करून घेते या इथे अशा प्रकारे. तर आपली स्लीव्स तयार आहे. तर आता ही कशी शिवायची मेन फॅब्रिकवर आणि आतमध्ये कशी पलटवायची हे पाहणार आहे. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना काही समजत नाही, दोन्ही भाग एका साईडचेच होतात, तर त्यासाठी आपण बाही कशी तयार करायची हेही पाहणार आहे. तर आता या इथे पहा, हा आपला पुढचा आकार आहे, समोर येणार आहे ब्लाऊजला, त्यामुळे मी या इथे अशी फुली मारून घेते, म्हणजे आपल्याला समजतं की हे पुढं जोडायचं आहे. तर चला आपण स्टिचिंगला चालू करूया.
आता या इथे पहा, हे अस्तर मी हे कपडा व्यवस्थित आहे मेन फॅब्रिकवरती, हे उलटा कपडा आहे आणि मी हे सरळ कपड्यावरतीच हे अस्तर ठेवून घेतलेलं आहे. आता बघा, दोन्ही जर बाजू एका साईडच्या होत असतील तर काय करायचं, हा कपडा व्यवस्थित ठेवायचा. बघा या दोन्ही बाजूने व्यवस्थित आहे, सरळ आहे. आणि हे अस्तर आता ह्या दोन्हीतलं एक अस्तर असंच उचलायचं आणि आहे असं या इथे ठेवायचं आणि याच्यावरती हा भाग असा ठेवून घ्यायचा. तर बघा आता हे बाही इकडे काढायची आणि ही बाही इकडे. तर बघा हे दोन्ही भाग आपले या इथे आलेले आहेत. तर पाहू शकता या इथे हा भाग इकडे झाला आपण फुली मारलेला आणि हा फुली मारलेला भाग या साईडला झाला. असं केलं की आपली बाही कधीही एका साईडची होत नाही. आता आपण अस्तरला कशी जोडायची हे पाहूया. तर या इथे पहा, हा कपडा सरळ आहे, याच्यावरती आपण अशी अस्तरची बाही ठेवून घ्यायची अशी. आता या इथे काय करायचं, अर्धा इंच या इथे आपण एक इंच घेतलेला आहे अस्तरची बाही कटिंग करताना, या इथे अर्धा इंच आणि या इथे अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जाणार आहे. त्यामुळे या इथे आपण अर्धा इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा या इथे हा कपडा सरळ आहे आणि त्यावरती मी अस्तर ठेवलेलं आहे. आता या इथे आपल्याला ही डिझाईन आहे, हा काट या इथे, तर या काटावरून अगदी शिलाई घ्यायची, म्हणजे अस्तर आपण असा पलटी केला की हे फक्त डिझाईन शिल्लक राहणार आहे. अर्धा इंच मी शिलाईमध्ये घालवणार आहे. आता या इथे टिप दिली की हा अस्तरचा कपडा जो आहे फक्त असा या साईडला असा करायचा आणि या इथे असं नख फिरवून घ्यायचं आणि यावरती आता आपण दाब टीप देणार आहे. तर दाब टीप आपल्याला आता हा भाग जो आहे हा शिलाई दिलेला तो या साईडला असा राहिला पाहिजे आणि याच्यावरती हा कपडा असा आणि या इथे नखाने प्रेस करून घ्यायचं. आता आपली दाब शिलाई या अस्तरच्या कपड्यावरती एकदम या इथे काठोकाठ येणार आहे. या कपड्यावरती आपल्याला शिलाई द्यायची नाही, या कपड्यावरती अस्तरवरती आपल्याला शिलाई द्यायची आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता मी दाब शिलाई अस्तरच्या कपड्यावरती दिलेली आहे आणि एकदम काठोकाठ या इथे. आता आपण काय करायचं, हा कपडा असा फोल्ड करायचा, अस्तर आता आपल्याला आतमध्ये घालवायचं आहे. तर हे काट असतात, जरा बाही फुगल्यासारखी होते तर सरळ करून घ्यायची या इथे. आता या इथे तुम्ही शिलाई दिली तर चालेल, नाही दिली तर चालेल, पण मी या इथे एक शिलाई देऊन घेते. एकदम काटावरती आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे.
तर पहा, अशा पद्धतीने मी एकदम काठावरती शिलाई देऊन घेतली. आता आपल्याला अस्तर सर्व पॅच करायचं आहे, जोडून घ्यायचं आहे. तर या इथे फक्त आता आपल्याला असं अस्तर अस्तरवरती शिलाई देत जायचं आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता, आता जो काही एक्स्ट्रा कपडा असेल ते आपण कट करून काढूया. आणि या इथे अशा प्रकारे आपली अस्तरची बाही शिवून तयार झालेली आहे, एकदम परफेक्ट अशी. तर या इथे कुठेही फुगा आलेला नाही, काही नाही. आणि या या इथे आपला हा खोल भाग आहे, तर हे पुढील भाग आहे. आणि या इथे पाहू शकता आपण फुली मारलेली आहे. तर या इथे अस्तर ही एकदम व्यवस्थित लागलेलं आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ अपलोड केले की लगेच तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. धन्यवाद.